हे गप.
अरे याचा देखून मारायला लागले हा.
हा बघून
मग ये लाक ये लाकलाय लागल बरोबर.
ते- ते संग संगतीचे गुण असतात ते.
वाईट परिणाम होतो.
पाच ना. लाईट लाईट खायचं कधी पण.
लाईट लाईट हो, कधी पण लाईट लाईट खायचं का? मोठा अल्टिमेट बकेट लुगडं होता.
आज लुगड्याचा.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल वर.
कुठं आहे तो?
सो चला आता आम्ही चाललो उरणमध्येच जैनपेठी टाउनशिपमध्ये. काय आहे तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. सो बघूया, पहिल्यांदाच चालू आहे अशा शोला, म्हणजे हां फॅशन शो.
हो, फॅशन शो आहे, इव्हेंट आहे त्याचा.
तर हां तर आपल्या उरणमध्ये आहे, आपल्याच लोकांचा आहे. सो चला बघूया कसा होतो इव्हेंट आणि कसं आणि कोण कोण येतो तिथे ते पण आपण बघूया
हा, आणि कसं होणार आहे, काय असणार आहे आम्हाला आयडिया नाही आहे, पण तिथे गेल्यावर आम्ही बघणार, तुम्हाला दाखवणार. हो घ्या, नाव जरू नका. भारी वाटतं पण ड्रेसिंग मस्त.
ना. मस्त आहे ना?
हो.
पण ती मेन्स अँड वुमेन्स वेअरचा नाद आहे का?
<laughs> नाही, भारी वाटतंय.
<laughs> चला ना, मस्त ना.
हो हो.
ही पॅन्ट इम्पोर्टंट मध्ये आहे. जर कोणाला हवे असेल तर अजून आपल्या इकडे स्टॉक भरपूर आहे याचा. या
याची अजून व्हिडिओ नाही केलेली.
हा नाही केलेली, रिटर्न आला, रिटर्न घेऊन आलो, रिस्टॉक केला.
केलेली काय? अच्छा अच्छा, रिस्टॉक. ठीक आहे. मी कशी दिसते ते नाही सांगितलं, पक्कच आहे.
चल.
तुम्ही या इथं.
अरे बाबा, अरे बाबा बा, तुझा काय नाद आहे का? तुझा काही नाद आहे का सांग तू मला.
<laughs>
पण ते पाहिजेत ना. कशी दिसते कशी?
बसा का मी आता तुमचा केला काय?
पुष्पा, पुष्पीराज
पुष्पीराज कशी दिसते?
ये मस्तच भाई, एनी टाइम. चला चमकतंय काहीतरी हातात.
चला. हम्म. <laughs> मला खूप आवडली होती ती, फुल डायमंडची आहे आणि ती मी घेतलीच.
येस, पूर्ण डायमंड. येस,
मी घेतली म्हणजे माझ्या अहोंनी मला घेऊन दिली.
आवडणी घेतली तेच मी बोलत होतो.
<laughs> नाही नाही, तुम्हीच घेतली ती. मला भारी वाटते पण असं डायमंडला हात लावा, हात लावा,
भारी वाटतं मग एक नंबर ना.
भारी. चला.
चलो, आणि चार पाच दिवस झाले पाहुणे आलेत खाली.
हा ना,
<laughs> मस्त पाहुण्यांना सिक्युरिटी पण लावायला लागते. बघा ही सिक्युरिटी पाहुण्यांसाठी.
या सगळं हे गेलंय, काढलंय त्यांनी मॅट.
हा आलो आलो आलो.
आलो आलो, हो बोलवतात तुम्हाला.
थांबा, ये.
थांबा थांबा. त्याच्यातला एक एक पाहुणा आलाय भेटीसाठी, तो दुसरा पण आला,
येस, सहा मोजून चाल
तिसरा आला, चौथा आला. किती आहे तो टोटल?
सहा
सहा आहेत ना? हा. आणि लास्ट टाइम पण कोणीतरी आणून इथे पिल्लं सोडली होती.
सोडतात.
हा, आणि ह्या वेळेस पण पिल्लं सोडले, छोटे छोटे होते, थोडेसे मोठे झालेत.
काय माहिती कोण सोडतात, पण जाऊ दे, इथं मस्त खेळतात त्यांनी.
इथे खेळतात, पण काय सीन होते, रोडवर जातात तो, मग ते गाडी खाली हे होतात.
इथं आम्ही त्यांना खावा बिवाला टाकतो मस्त. रोडवर जातात, गाडी खाली येतात. आता मी पण घेते ना उसको, थांब तू बसू नको गाडी ना, टायराखाली येतात लगेच.
अच्छा हा, ओके.
चाल उद्या.
<laughs> गेलो वल्ला लगेच. सो चलो आता डायरेक्ट आपण तिकडे भेटूयात.
सो चला जैन पेठेला जायच्या आधी आमचा कॉलेज मित्र, माझा हा माझा कॉलेज मित्र त्याच्या घरी आलोय पागोट्याला. आणि आता चालू मस्त नाश्ता पाण्याची सोय केलेली आहे आमची त्यांनी जबरदस्त.
त्याला घे.
फक्त प्यायला नव्हती, फक्त प्यायला नव्हती.
हा काय बोलते <laughs> हाय.
हा,
रॅम्प वॉक आहे आणि अजून इथे आउटफिट पण.
अशी अशी मी शूज घालून चालले आणि जर वाकडी बिकडी
अरे या याच मना पट्ट नाही.
मित्र हो,
झालं.
आधी पोरा बारीक असताना त्यान पाच पाच सहा सहा इंच हाईट वाढवतात.
दिली एक महिना झालाय आम्हाला सगळ्यांना.
काय रे, चलो
आता बायको डोकं उपट घालू ना हो, चल इथे.
मैं आपको ऊपर ऐसा दूंगी ना.
हा दे मला लवकर चल.
बघला
वो लाड पोरे ने क्या सांग्या,
बघितलं,
अं, क्या सांग्या?
आ, पंजाबी काय को क्या आगरी कोळी करने का.
हा, मग मग काय करतो
<laughs> पंजाबी किया.
ही मारील बी रे तर
असं असतं. मी पण आता मी पण आता असंच करेन, असंच करायचं ना.
असंच करायचा.
ठीक आहे, चला.
नुसती उठवाची काय बोलला का?
हा दे, दे पिशवी, दे पिशवी दे.
चलो चला तुम्ही नाही चलो.
चल चौकात जाऊ.
ओ,
हे गप.
अरे याचा देखून मारायला लागल्या मग येला हा, येला हाकलाय लागल बरोबर.
हा बघून
कुठे हाकल हाकलणार
ते
वाईट वाईट
हमरे को.
संग संगतीचे गुण असतात ते.
परिणाम होतो.
चला
या म्हणून लेडीजांना एकत्र नाही ठेवायचा, एक दुसरीच बघून ते बरोबर.
चल चल.
काहीतरी कारण पाहिजे.
पंकज दादा दाखव एकदा, एकदा दाखव, एकदा दाखव पटकन.
हो, तुमची तुमची चाल दाखवा.
आपली दोघांची, आपली दोघा
हा, तिकडनं या, तिकडनं तिकडनं तिकडनं.
हात हात असं
ए हा शी.
कशी करायची म्हणजे कॅटवॉक करायचे?
ए ताई बरोबर आहे ना असं वाला?
आज आज आपण फॅशन शो लावलो.
अं, नाही नाही नाही, तिकड. हा, फॅशन शो आहे.
चल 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 पंकज दादा जरासा असं दोघांचा हात असू द्या.
स्टेजवर तुमची पण वॉक आहे.
One two three start ready. ऐ ग
डेंजर
सेम ना
ए भारी ना.
डेंजर.
भाई, नंबर नंबर
आपण कशी केलेली मगाशी? अय्या
यांची यांची इथे प्रॅक्टिस चालले. नाही नाही, घे, चल घे घे.
चल स्टार्ट. हा One
Start.
One two three start असतं.
टावर जायचं.
One two three start. ये.
वा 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 वा.
काय तुला काय
हे बघ बाई,
काय?
अरे मेन
गुड्डू खाऊन घे, म्हणजे घरी जाऊन जेवायला मनवायला नको.
हा का?
हा भाजी भाजी हा.
यांची भाजी भाजी काढून द्या ना तुम्ही, भाजी करायची गरज नाही घरी.
हा हा, गणेश दादा काय बोलला बघा.
भाजी आणि मग
यांची भाजी काढून द्या तुम्ही, मग घरी भाजी करायची गरज ना.
भाकरीची खावाला ना चटणी
मग
हा, टेन्शन नाही.
बोलून खावाला एक चटणी
तुम्ही नाही खात घ्या थोडूसा थोडूसा.
नाही. गाडी जाऊ दे आपले.
यो ड्रेस आहे दादा, इकडे ढकल ना बघू दे.
अरे कुठं होता बसता
माझ्या एवढा वजन असेल.
ए गाडी जाऊ दे,
हो ना.
गाडी ठेवता आपले.
तुला गाडी जाऊ दे.
आणि इथे निलेश दादा,
हे पडल
ए नको
हळू तुम्ही ये इथे,
निलेश दादा,
काय
या इथे जागा होईल या.
निलेश दादा, ए निलेश दादा, ए निरगुडा, इथं आवाज देते कधी
अरे मी काय म्हणतोय, नको राहू सोबत, नको राहू, खरोखर सांगतोय, सोबत नको राहू.
म्हणून या दोघी शिकतील आणि
सिम्मी,
हा ना
मग हिचा बघून हिला वडल आणि त्यांचा बघून हे मागा.
आपल्याला नको करतील.
बापाचा नाहीच आहे तो.
या लगेच भरत, लगेच भरत ज्ञान होतंय.
सिम्मी बघितलं ना, आपल्याला सोबत नको राहू बोलतात.
चल या या
ए तुझा डान्स, तुझा डान्स, तुझा डान्स कर कर.
या.
त्यांना हकलवली.
इथे सर्व मॉडेल्स रेडी झाल्यात. हाय परी, छान दिसते, भारी वाटतेस. आमची नवी नवरी आहे ही.
अगं तुझं लग्न झालंय मला गो.
हा, आणि इथे सर्व हॅलो, छान दिसता सर्व. नाच ना, ए नाचा.
परत परत एक हा पडलास पडलास.
सिम्मी, सिम्मी गणेश दादाला डान्स शिकवते, गा डान्स शिकवते.
पाचच ना.
असं हसायचं ते बोले.
असं हसायचं होतं.
गेलास.
निलेश दादा दरवाजा लाव.
हा
हा तू पण चल, एक एक डान्स एक स्टेप होऊन जाऊ दे.
तुझा आहे का?
मला कथक नाही नाही.
हो.
मागे आहे का असं?
हे खिडकीतनं जागा आहे.
आता एक राहिला रे.
ए रुपांश बाहेर बोल, ए रुपांश बोलायला.
लवकर ये, लवकर.
मस्त मस्त मस्त. वा, टाळ्या तरी वाजवा, फुकट बसल्यात.
ए रुपांश, अरे बोलवतायत, ये लवकर.
Bhakti Thakur आणि Pankaj Thakur.
हा, अच्छा, ओके ओके, चला मग.
तुम्ही पहिला हे पहिले.
हो, तुम्ही या लवकर या.
अच्छा, म्हणजे सोबतच जायचं का?
एक असं गोड कपल आहे जे अनेक संसारांना आता हसवत आहे आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्यांनी या बाजूला आपण भक्ती Pankaj Thakur ही जोडी, हे कपल आवडते ना? हा सन्मान या ठिकाणी दिला जातोय. या फॅशन इव्हेंटच्या माध्यमातून हा विशेष सन्मान. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि अ, विशाखा पाटील फॅशन डिझायनिंग अकॅडमीच्या वतीनं हा अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा त्यांना या ठिकाणी समर्पित केला जातो आहे. आणि खरं तर ते पात्र आहे, तर माणसाच्या चेहऱ्यावर दुःख आणणारी माणसं खूप आहेत, परंतु चेहऱ्यावर हास्य फुलवणाऱ्या या कपलसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि तदनंतर अल्पावधीतच कमी वयामध्ये महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेला
मला तो दिला तरी मी त्यांचा फोटो घेऊन जाईल.
नाही नाही, आता काय करता, आम्हाला भेटलं ना, आता तुमचं लपवतंय सगळ्यांचं.
रुपांश गंधर्व आहे आपण त्यांना या ठिकाणी
हा, मी तेच बोललो, लपवलंय माझं, मला तो तरी द्या,
या, असं पकडा, असं पकडा, असं पकडा.
मी इन्व्हाइट करेन परत एकदा विशाखा पाटील आणि आपण रुपांश.
तुमचं मस्त स्वागत झालंय. आता सगळ्यांचा एक एक स्टेप बाय स्टेप स्वागत चालू आहे. आणि जेवल्याशिवाय जाऊ नका हा.
आजच्या या बिग इव्हेंटमध्ये
गावठी बकरी कापलाय, गावठी कापून बकरी कापलाय.
या कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका निर्मात्या विशाखा पाटील.
चला.
काय ती हाऊस, काय ती हाऊस हवाची.
कसली कसली. आम्ही आता आलोत मॉलमध्ये, ओरियन मॉलमध्ये आणि <laughs> सगळा अख्खा मॉल बंद झालाय.
नमस्कार शेठ. नमस्कार शेठ. मॉल बंद झालाय आणि मॅडमला खायची इच्छा झाली के एफ सी, म्हणून आम्ही आलो के एफ सी खायला.
के एफ सी. हो, आणि इथे काय लागले हो पिझ्झावर buy one get three आहे का?
Pizza
हां, गेट थ्री फ्री. नको मला pizza pizza.
buy one get three हो.
हां, पण नको मला पिझ्झा पिझ्झा, मला के एफ सीच खायची.
के एफ सी खायची आहे.
माझी इच्छा झाली के एफ सी खायची.
चलो, के एफ सी खायला नेतो तुला.
मॉलमध्ये आल्यावर हां, आता का थांबलं?
तुला के एफ सी खायला नेतो आज.
क- कधीपासून मी सांगते, ओ जोडीला चाला, जोडीला चाला, ओ चाललेत पुढं ना, मी हाय आपली मागे.
ओ ओ काय, आपण आलो लेट, सगळा झालाय बंद.
हम्म
ऑर्डर द्यावाला धावत पलत चाललो, समजलं का?
हम्म.
नाही तर त्यान पण लगेच, त्यान पण आहे बघ, त्यान पण लगेच तुझा बंद झाल्यावर,
याला धावत पळत बोलतात का? कसं कसं, थांबा थांबा, इथे बघा कसं.
बंद झाल्यावर
<laughs>
ऍडजस्ट करायचं, धावत पलत गेलेलं बरं.
का मी रागवली ना का मी यावेळी आवाज द्यायला लागले तर मी अशी करते. हम्म, हम्म. <laughs> ते ते सांगतात का अशी कर.
चलो, के एफ सी आहे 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 आहे, काम बघू.
आहे
आहे आहे आहे आहे.
म्हणजे अच्छा, स्वतःच्या मनाची समजूत का?
हा, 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 आहे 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 आहे
हो. आहे ना, दिसते.
आहे. रात पब्लिक बसली खाली, सगळा बंद आहे इथं बघ.
हो सकाळी हो.
लाईट लाईट खायचं कधी पण.
लाईट लाईट हो, कधी पण लाईट लाईट खायचं का? मोठा अल्टिमेट बकेट लुगडवता.
आज लुगडचा आज इच्छा झाली म्हणून लाईट लाईट खायला काय
हा. तुम्हाला सांगू, आम्ही जेव्हा केएफसी ला येतो ना, तेव्हा अल्टिमेट बकेट आहे एवढा मोठा, दोघं आम्ही खातो.
लुगडवता हो. पण आज जरा इच्छा झाली म्हणून थोडा थोडा.
हो, इच्छा झाली आणि आम्हाला दोघांना पण आज भूक नाही. रात्रीचे साडे दहा वाजले ना, तरी पण आम्हाला भूक नाही लागली, कशी काय माहिती.
हो, साडे दहा.
मग आम्ही ठरवलं.
काय ना काय खाल्लाय ना थोडा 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 काय ना काय खाल्ला दिवसभर.
हम्म हो, आणि चला खाऊन घेऊ. कसा कसा ती कैची तुमची कैची आहे, माझी कैची नाहीये.
कैसे हो, धार गेले समजला.
माझ्या कैचीची धार गेले, समजलं काय? ती नाही, तशी धार नाही, म्हणजे मी जास्त बोलत नाही.
मा मा हो, घे खाऊन घे.
<laughs> हो. काय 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 ओ मला
तुला तुला नाही मग कोणाला भरू इथे आता मी सांग.
कोणाला भरू पण नाही शकत.
हा मग खाऊ आता.